गजर किर्तनाचा.
म्हणून माझ्या संत एकनाथ महाराजांनी हे ज्ञानेश्वरीचं ज्ञान हे जगाकडे कसं जाईल, हे जगाला कसं समजेल, याच्याकरता लोक परमार्थाकडे कशी येतील, याच्याकरता माझ्या एकनाथ महाराजांनी आध्यात्मिक वाङ्मयाचा नवीन पायंडा पाडला. ते म्हणजे भारुडे, गवळणी, वैदीन, जोशी, दरवेशी इत्यादी लोकांना आवडणाऱ्या विषयाशी परमार्थ जोडला, जात निर्माण केलं. सुंदर माझे जाते ग फिरते बहुते ग, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. अशा ओव्या बायकांना आवडतात, महिला म्हणतील आणि त्या परमार्थाकडे वळतील. दुसरा म्हणजे भारूड निर्माण केलं. भारुडाच्या माध्यमातून लोकांना परमार्थाकडे आणण्याचा प्रयत्न केला. एकनाथ महाराजांचे एक भारूड प्रसिद्ध आहे बघा. मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई,
नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई,
मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई,
दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई,
मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई,
मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई,
मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई,
नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
जोंधळ्याची भाकर आंबाड्याची भाजी, जोंधळ्याची भाकर आंबाड्याची भाजी, वर त्याला तेलाची धार बी नाही. मला नवरा नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई,
नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
मला फाटकेच लुगडे अन तुटकीच चोळी. ऐका बरं महिला मंडळ, फाटकेच लुगडे अन तुटकीच चोळी, फाटकेच लुगडे अन तुटकीच चोळी, त्याला शिवायला दोरा बी नाही. मला नवरा नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई,
मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
एकनाथ महाराज कोण आहे तो? महिला मंडळ कोण आहेत? पुरुष आहेत, पण तरी ते काय म्हणतात? मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई. आता इथे बसलेल्या सगळ्या महिला आमच्या सकट तुम्ही जर सगळ्या जणी म्हटल्या मला नवरा नको ग बाई, तुम्हाला सगळ्यांना संध्याकाळी संन्यास घ्यावा लागेल, लागेल लागेल ना? पण हा नवरा म्हणजे कोण? आपल्या प्रपंचातला नवरा नाही, आपल्या देहामध्ये कामरूपी वासनारूपी जो काही नवरा आहे. एकनाथ महाराज म्हणतात हा नवरा मला नको. म्हणजे भारुडाच्या माध्यमातून लोकांना आवडलेल्या विषयाशी माझ्या एकनाथ महाराजांनी हा परमार्थ जोडण्याचा प्रयत्न केला. म्हणून एकनाथ महाराज म्हणतात मोह महिषासुरमर्दना लागोणी. या देवी मातेनं काय केलं, महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध केला. आता हा महिषासूर नावाचा जो राक्षस आहे त्याचा वध करण्याकरता ही देवी माता प्रगट झाली. कारण तुम्हाला उदाहरण देऊन सांगेल, हा महिषासूर नावाचा राक्षस नेमका कोण होता? रंभा आणि कदंब हे दोघे जण भाऊ होते. त्यांनी भगवंताची तपश्चर्या करायला सुरुवात केली. रंभ बसला झाडावर आणि कदंब बसला पाण्यामध्ये. कदंबाने पाण्यामध्ये तपश्चर्या करायला सुरुवात केल्यानंतर इंद्राला वाटलं यानं पाण्यावर तपश्चर्या करायला सुरुवात केली, एक दिवस या तपश्चर्याच्या सामर्थ्यावर याच्यामुळे माझं इंद्रपद जाऊ शकतं, म्हणून इंद्राने कपटनीती करून त्या कदंबला मारून टाकलं. रंभ रडू लागला, माझा भाऊ गेला, माझ्या भावाची काही चुकी नसताना इंद्राने त्याला मारलं, मला काहीतरी वरदान हवंय. त्या टायमाला आता मी एकट्याने जगायचं कसं? त्या टायमाला भगवंतानी, भगवान विष्णूंनी त्याला वरदान दिलं, तू जंगलामध्ये जा आणि जंगलामध्ये गेल्यानंतर जी स्त्रीरूपी नारी तुला दिसेल तिच्याशी तू बिनधास्त लग्न करून टाक. रंभ जंगलामध्ये पुढे गेला. जंगलामध्ये पुढे गेल्यानंतर रंभाला जंगलामध्ये एक म्हैस दिसली. <clears throat> म्हैस माहिती आहे ना? भगवंताने त्याला वरदान दिलं होतं, जी स्त्री दिसेल, आता म्हैस कशी आहे, स्त्री रूपी आहेच ना, जी स्त्री दिसेल तिच्याशीच लग्न कर. वरदानानुसार त्याने त्या म्हशीशी लग्न केलं. कुणी? रंभाने. म्हशीशी लग्न केल्यानंतर काही दिवसांनी त्या म्हशीच्या पाठीमागे एक टोनगा लागला. तो टोनगा तिच्यावर पूर्णपणे भाळला आणि त्या टायमाला रंभा आणि त्या टोनग्यामध्ये युद्ध झाल्यानंतर त्याच्यामध्ये रंभ मरण पावला. त्या म्हशीच्या पोटामध्ये रंभापासून जो काही मुलगा जन्माला आला त्या मुलाचं नाव, म्हशीपासून त्याचा जन्म झाला म्हणून त्याचं नाव महिषासूर असं ठेवण्यात आलं. म्हशीपासून जन्माला आलेला मुलगा, त्याचं नाव महिषासूर असं ठेवण्यात आलं. आणि ज्या टायमाला रंभाचाही मृत्यू झाला आणि त्या म्हशीचाही मृत्यू झाला, त्या महिषासुराने सांगितलं, भगवंता या जगात मी एकटा आहे, माझी आई गेली, माझा बाप गेला, माझा सांभाळ कोण करणार? त्या टायमाला भगवंता माझ्या आई वडिलांवर खूप मोठा अन्याय झालाय, म्हणून मला सुद्धा कोणी मारता कामा नये एवढी माझी इच्छा आहे, मला वरदान द्या भगवंता, तुला कोणी मारणार नाही.
त्या टायमाला भगवंतांनी सांगितलं, मी वरदान देतो तुला, कुठलाही नर तुला मारू शकत नाही. नर म्हणजे कुठलाही माणूस तुला मारणार नाही. महिषासूर नावाचा दैत्य उन्मत्त झाला, मला कुणापासूनच भीती नाही. तो ब्रह्मदेवाला सांगू लागला, चल माझ्याशी युद्ध कर. ब्रह्मदेवाला हरवलं, इंद्राला हरवलं, चंद्राला हरवलं, सगळ्यांना त्याने युद्धामध्ये हरवल्यानंतर शेवटी त्यानं संपूर्ण पृथ्वीवर अगदी सगळीकडे धुमाकूळ घातला होता. आणि मग भगवंताच्या लक्षात आलं, मी याला वरदान दिलंय खरं, हा उन्मत्त झालाय, आता याला मलाच मारावं लागेल, पण मीच त्याला वरदान दिलंय का मी तुला कुठल्याही नराच्या हातून मरू देणार नाही, कुठलाही नर तुला मारणार नाही. आता नराच्या हातून मरू द्यायचं नाही, त्याला मारायचंय. त्याच्याकरता माझ्या भगवंताला काय व्हावं लागलं? नारी व्हावं लागलं, स्त्री व्हावं लागलं. आणि ती स्त्री त्या महिषासुराला मारण्याकरता या जगामध्ये प्रगट झाली. अनादि निर्गुण प्रगटली भवानी,
अनादि निर्गुण भवानी,
मोह महिषासुर मर्दनाला गुणी,
मोह महिषासुर मर्दनाला गुणी,
त्रिविध तापाची करावया जाडणी,
त्रिविध तापाची करावया जाडणी,
भक्ता लागी तू पावसी निर्वाणी,
भक्ता लागी तू पावसी निर्वाणी,
भक्ता लागी तू पावसी निर्वाणी.
भक्ता लागी तू पावसी निर्वाणी.
आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन,
आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन,
आईचा जोगवा मागोनी ठेविला,
आईचा जोगवा मागोनी ठेविला,
लावून नवस महाद्वारी पेढीला,
लावणी नवस महाद्वारी पेढीला,
एक पणे जनार्दन देखिला,
एक पणे जनार्दन देखिला,
जन्म मरणाचा फेरा चुकविला,
जन्म मरणाचा फेरा चुकविला,
जन्म मरणाचा फेरा चुकविला,
जन्म मरणाचा फेरा चुकविला.
आईचा जोगवा जोगवा मागे, आईचा जोगवा जोगवा मागेन,
आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन.
उदे गांबे उदे, उदे गांबे उदे,
उदे गांबे उदे, उदे गांबे उदे.
बोला अंबाबाईचा, महालक्ष्मीचा, आई पद्मावतीचा. उदे गांबे उदे, उदे गांबे उदे, हा
गांबे उदे, उदे गांबे,
उदे गांबे उदे, उदे गांबे उदे,
उदे गांबे उदे, उदे गांबे उदे,
उद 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 उद. बोला अंबाबाईचा. बस करते एखादीच्या.
गजर किर्तनाचा.